मेळघाटातील Dharani तालुक्यामध्ये पशुवैद्यकीय विभागात रिक्त पदे असल्यामुळे येथील पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या पाळीव जनावरांकरिता आरोग्य सेवा उपलब्ध होत नसल्याची बातमी प्रकाशित करण्यात आली होती. याचीच दखल घेत जिल्हा परिषद अमरावतीचे उपाध्यक्ष व पशु खात्याचे सभापती विठ्ठल चव्हाण यांनी Dharani व चिखलदरा असा पशुवैद्यकीय दवाखान्याचा दौरा गेल्या बुधवारी केला असून या दौऱ्यादरम्यान उपाध्यक्ष यांना मेळघाटातील पशुवैद्यकीय दवाखान्याची अत्यंत दयनीय अवस्था दिसून आली, असे त्यांनी बोलताना सांगितले. बिजू धावडी पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 या ठिकाणी भेट दिली असता कार्यरत डॉक्टर भुयार हे दवाखान्यात उपस्थित होते, तर इतर कोणतेच अधिकारी कर्मचारी नसल्यामुळे उपाध्यक्ष यांनी शासन स्तरावर त्वरित पदभरती करून देण्याचे आश्वासन यावेळी दिले. बिजू धावडी पशुवैद्यकीय दवाखान्यात फक्त आठवड्यातून दर सोमवारी जनावरांना सेवा दिली जात होती. आता या उपाध्यक्ष यांच्या दौऱ्यानंतर मेळघाटातील पशुवैद्यकीय विभागात कोणते बदल होणार हे भविष्यात महत्त्वाची बाब ठरणार आहे.
आज व्हिजिट देताना आम्ही विजू धावडीला आलो तर अति योजना एकच डॉक्टर आहे, बाकी पण कोणीच मदतनीले नाही. परिसर मोठा आहे म्हणून यायले लोक मदतनीले देण्यात यावं आणि हा दवाखाना पशुचा सुखरूप चालावा असं आपलं म्हणणं आहे. आता हे भेट घेऊन गेल्यावर मिटिंगवर आम्ही हात पाठपुरावा करू की बा मेळघाटमध्ये कर्मचाऱ्याची अडचण आहे ते भरून देण्यात यावं, पक्क्यात फायदा करून देऊ आपण.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharani.